नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट आणि बिल्डिंग मटेरियल खात्रीशीर व योग्य दरामध्ये मिळण्याचे कर्जतमधील एकमेव ठिकाण वर्षा ट्रेडर्स. कमर्शियल बिल्डिंग, घर किंवा कोणत्याही बांधकामासाठी लागणारे मजबूत आणि टिकाऊ बांधकामासाठी टॉप क्वालिटीचे स्टील आणि सिमेंट, अत्याधुनिक तंत्रज्ञानाने निर्मित केलेले दर्जेदार आणि विश्वासार्ह असे सर्व नामांकित कंपन्यांचे स्टील, याचप्रमाणे सर्व कंपन्यांचे सिमेंट, लोखंडी पत्रे, बिल्डिंग मटेरियल्स हे सर्व काही अतिशय वाजवी दरामध्ये आता आपल्याला मिळणार आहे वर्षा ट्रेडर्स या दुकानामध्ये. मजबूत घर, उज्ज्वल भविष्य, तुमच्या स्वप्नाचे खरे साथीदार आहेत वर्षा ट्रेडर्स. आमचा पत्ता: वर्षा ट्रेडर्स, कर्जत वालवड रोड, मुळे हॉस्पिटल शेजारी. प्रोप्रायटर बबन खडके सर. संपर्क 9423756438, 9960321749. चला तर मग वर्षा ट्रेडर्सला एक वेळ अवश्य भेट देऊया आणि आपल्या स्वप्नातील सुंदर आणि मजबूत घर पूर्ण करूया.